नमस्कार मंडळी, मी सागर आणि आजच्या वेळी त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official या चॅनल तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी चाललोय कोपऱ्यात चाललोय. आमचं तरव झालो लावून 2 दिवसात होतो यावर्षी, कारण यावर्षी काय जात नाही, ट्रॅक्टर होता, त्यामुळे 2 दिवसात झालोच. आणि बाकीच्यांची मदत पण होती, त्यामुळे लवकर झालो. आणि आता तो आत्तेचा काढूचो आणि बाकी या म्हटलंच तर ट्रॅक्टर हा मारुती काकांचो, मारुती काकांचे कोपरे. तर आमच्या आल्यानंतर मग दोघा तिघांचे तरवे झाले आणि आता शेवटला तो आत्तेचो तरव. आता मी चाललोय थंय चाललोय, पण आता आता आपण जाऊया खाली कोपऱ्यात, म्हणजे जे आमची लावणी झालेली असतात थंय, थंयसून फेरी मारून मग आतेकडे. तर चला तर आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो, आपले करंदे, कणगी आणि काय ना काय हळद तवसा वगैरे हा, आणि आपली हळद वारसाची वगैरे चवळीची वेली आहे. आज काय पाऊस नाही जास्त, सकाळपासून नाहीच पाऊस. आता ऊन पण तापता, ऊन लागता. सकाळी ह्यो एक, ह्यो एक, त्याच्या खालचो ह्यो एक आणि ते ह्यो ह्यो बारको, हे 4 कोपरे सकाळी लावले. आणि तिकडे एक तो एक लावलो तिकडे, 5 कोपरे केला सकाळी. आणि नंतर मग हैसून तरव्याची वजी नेवची होती, पहिलं काढलेलं होतं तरवांना, ती वजी नेवची होती, वजी नेऊन टाकलं. तरी घरात जाऊ वाजले 2-2.5 वाजले. आणि आता वाजलेत बरोबर 3:30 वाजता वाजलेत. तिकडे चालू झाला असताना नांगरूक, कारण ट्रॅक्टर लवकरच गेला. हा एवढ्या भागात पाणी खूप असतं, मग तो कोपरो मात्र उपसान केला ह्यो. आणि जेव्हा उपसान झालो पूर्ण करून ट्रॅक्टर बाहेर काढूचा घेतला तेव्हा पाऊस इलो, आधी पाऊस नव्हतो दिवसभर. हे आमचे आणि रस्तो झाला तुमका माहितीच आहे, कारण एक व्हिडिओ केलेला आहे मी, रस्तो चालू झालो तेव्हा, म्हणजे जेव्हा काम चालू होतं तेव्हा एक व्हिडिओ केलो होतो, पण आता पूर्ण नंतर एक व्हिडिओ करीनच. मुंबईचं व्हाळ आमचं. मुंबईत इलेल्या कामात यावर्षी ट्रॅक्टर असल्यामुळे मेरा वगैरे आधीच साफ करून ठेवलेली आहे पूर्ण.
पाणी फुगवलेला, उंबळाचा पाणी आहे. आज पाऊस जरा पण नाही म्हटलं. ट्रॅक्टर असल्यामुळे यावर्षी एक आराम. काय पांढऱ्या. तर आता यांनी ट्रॅक्टरात थंडा ओतल्यानी या मिरिंडा.
कोका कोला आता मग.
म्हणजे मुंबईच्या चाकरमानी कामा गेले होत मिरे काढू.
म्हणून सर्व लागता.
ह्यो हा म्हणून तरवो लागता बरोबर. काल रात्री तरवो बघून गेलो. <laughs> रात्री जाऊन तरवो बघून इलो.
आणि भूतकाळात दांडो कसलो होतो.
काय?
हे काटे.
माझा रांधाचा बारा होता.
अरे धार बघ का कसली काढल्या ना पण ती.
खास मुंबईसून मुलला माणूस मेरा काढू. ऐसून तेवढी मेरा काढल्यानी दमलो पोरगो. हा 2 मिनिटात मेरा काढलो. ए शी, चिखल नको ओढू. काय होत? होय होय, माका जरा आराम भेटलो पण बाकी काय नाही. व्हिडिओसाठी तो कोपऱ्यात इलो, नाही तर इलो नसतो. हा तर मित्रांनो, आता दोन कोपरे करूचे. आता ह्यो झालो ते नंतर ह्यो. तर मी पण जातोय मेरा लावू. तिकडे पण ट्रॅक्टर चालू हा. तिकडे पपल काका हे झूम होऊन दिसतात. हा, आता काय बारीक बारीक पाऊस हा. मोठी सरी इली गेली. हा, वाळ्याचा अख्ख्या पाणी परतून घातला हो. तेव्हा खंय या कोपऱ्याक पाणी लागला. पहिला लावला होता, आता सगळा मुरला, थोड्या वेळातच मुरला. आणि आता पण पाणी मुरता, म्हणून मोठी वाळी करला खूप.
आत्ता मित्रांनो पाऊस इलो हा. कोपऱ्याक पूर्ण पाणी लावून झाल्यावर पाऊस इलो. मग तर पाऊस नाही होतो. <laughs> काका गम्याला घेऊन जातो. बघा, पावसापासून बचाव करूसाठी गम्याला पण उपयोग आहे आता. ते टाटा करतो. मजा करा, मजा करा. बंद जा. पाणी पाणी करून आता पाणी भरपूर झाला. ट्रेनिंग चालू असा, ट्रेनिंग. <laughs> अजून टर्न मारूक जमत नाही हा. आता चहा आणला हे बघा, फरसाण एकटोच खाऊक बसलो.
माझी फोटो वा.
बाकीच्यांचा काय? आता चिखल झालो असा आणि आता वाजले 6. तो कोपऱ्यात तो पण लावूचो, तो पण लावूचो आणि हो पण. मित्रांनो, हे बघा पाणी कसं वर येत आता. गंगा इली गंगा. हो चला. वरच्या कोपऱ्यात पाणी फुगला, थंयसून हय येता, खंयसून तरी घळान येता. बघा, व्हिडिओ करूसाठी होय लावूक लागलो. व्हिडिओसाठी लावूक येता काय बघता. तर चला तर मित्रांनो, आत्ता येईल आम्ही घराक. मगाशी म्हणजे आता झाले 7:45 घराक गेला, कारण लावूचा खूप होता म्हणून लावून पूर्ण करून गेला. आणि आत्ता व्हिडिओ आहे समजा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनल तुम्ही नवीन चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.